नगर परिषदेला महापालिकेचा दर्जा मिळाला तरी कारभारात कुठलीही सुधारणा झाली नाही, अशा शब्दात टीका करत काँग्रेसचे युवा नेते अक्षय गोरंट्याल यांनी आयुक्तांवर प्रश्नांचा भडीमार केला.
शहरातील पाणी पुरवठ्यासह इतर नागरी समस्यांचा प्रश्न तात्काळ मार्गी न लागल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील गोरंट्याल यांनी दिला आहे. शहरातील पाणी पुरवठा, स्वच्छता, पथदिवे बंद असणे आदी विविध प्रश्नांवर गोरंट्याल यांनी महापालिकेच्या कार्यालयात आयुक्तांवर प्रश्नांचा भडीमार केला. महापालिकेत रूपांतर झाल्यानंतर शहरातील पाणी पुरवठा सुरळीत होईल, स्वच्छतेसह विकासाला गती मिळेल अशी वल्गना काही नेत्यांनी केली होती, मात्र त्या फोल ठरताना दिसत आहे. नगर परिषद अस्तित्वात असताना शहरातील मुबलक आणि सुरळीत पाणी पुरवठा केला जात होता. शहरात स्वच्छतेला प्राधान्य देऊन प्रत्येक प्रभागात दररोज घरोघरी जाऊन घंटागाडीद्वारे कचरा संकलन करून आवश्यक नागरी सुविधा देण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र महापालिकेत रूपांतर होऊन दर्जा बदलला असला तरी कारभारात मात्र कुठलीही सुधारणा झाली नाही. शहरातील इतर मूलभूत प्रश्नांवरून आयुक्तांसह इतर अधिकाऱ्यांना देखील धारेवर धरण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक उपस्थित होते.
काय आंदोलन केलं आज, काय मागणी आहे?
काय बघा, आमची प्रमुख मागणी अशी होती की पंधरा ते वीस दिवसात एकदा आज पाणी येतं आहे. काही ठिकाणी पाणी जर आला पंधरा ते वीस दिवसानंतर तरी फक्त अर्ध्या तासासाठी येतो आणि काही ठिकाणी जे दूषित पाणी आहे ते क्लीन पाणीमध्ये मिक्स होऊन ड्रेन लाईनचं पाणी येतं आहे लोकांना. तर नागरिक जे सुविधा आहे ह्याच्याकडे खूप मोठं दुर्लक्ष महानगरपालिकेचं आहे. वीस वीस दिवसात तुम्ही एकदा पाणी देता हे चांगली गोष्ट नाही आहे. दुसरा, जे स्वच्छताची जी गाडी होती घंटागाडी, ते दर घरी रोज जायची. आजच्या तारीखेत हफ्त्यात किंवा दहा दिवसात एकदा घंटागाडी येते आणि सगळीकडे कचऱ्याचे ढिगारे. तर कुठे ना कुठे महापालिकेच्या याच्याकडे पण दुर्लक्ष झालं आहे. आणि यानंतर जे पथदिवे, तुम्ही जर बघताल तर रात्री खूप एरियाजमध्ये पथदिवे बंद आहे आणि सकाळी काही काही ठिकाणी चालू आहे. हे खूप मोठा मिसमॅनेजमेंट होतं आहे. आता झालं असं आहे की स्टिकर लागला मोठा पण काम झाला कमी, किंवा यांच्यावर जे रिस्पॉन्सिबिलिटी होती त्याच्याकडे यांचं दुर्लक्ष झालं आहे. एवढा मोठं स्टिकर लावून डबल काम झालं पाहिजे होता, पण जे आमची नगरपालिका जेव्हा होती तेव्हा जेवढे काम व्हायचे, आता महानगरपालिका झाल्यानंतर त्याचे वीस टक्के पण काम नाही होत. म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे. ह्याच्या विरोध आमचं आज आंदोलन आहे. एकतीस तारखेला आम्ही इकडे धरणा देणार. आपले सगळे लोकांसाठी आम्ही इकडे लढणार आणि आमची जी ही लढाई आहे ही कोणी कोणाची व्यक्तिगत लढाई नाही आहे. ही आमची लढाई जालन्याचे दर रहिवासीसाठी आणि आपली जी आम जनता आहे यांच्यासाठी आमची लढाई आहे आणि आम्ही ही लढाई लढत राहणार जेव्हापर्यंत हे सगळं सॉल्व्ह होत नाही.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.